जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? झालं का चहा पाणी? गुड मॉर्निंग, नमो बुद्धाय, जय शिवराय. काही नाही बाबा, आलो होतो फिरायला. कसा झाला तुमचा पोळा? आमचा छान झाला. आम्ही गेलो होतो घुसरला पोळ्याला. पोळ्याचे व्हिडिओ टाकेलात, बघून घेसा. कसं छान वातावरण आहे, चांगलं मस्त बघा. किती छान वाटते आहे की नाही? बघा आम्ही किती दूर येतो फिरायला. पण आमच्या फ्रेंड जरा थकतातच आले की. <laughs> आमच्या फ्रेंड जरा थकतात, खालीच बसून राहतात टुपटुप. कधी कधी एक येते, कधी दोन येतात, कधी तीन, कधी अध्यक्ष बाई मीच असतो बाबा. आमच्या अध्यक्षबाई असतात कधी. पण आमच्या फ्रेंडले लय जीवार येते दूर यायचं. काय करता मग आता? काय म्हणता, तुमचं मोनोटाईज झालं असेल, सपोर्ट करा ना जरासा. वॉच टाईम वाढत नाही आम्हाला, लॉंग हे हे घेता येत नाही ना, म्हणून आमच्या घरी लहान लेकरात लॉंग व्हिडिओ टाकतो, बघत जा. लाईव्ह घेता येत नाही, लहान लेकरं आहेत म्हणून, नाही तर लाईव्ह घेतो आम्ही. पण काय ते लहान लेकरामुळे सारी पंचायत झाली, असं आहे. तुमचं झालं असेल मोनोटाईज तर जरा सपोर्ट करत जा, व्हिडिओ बघत जा. कशी जरासे चालू करून पाठवून देत जा आणि पाहत जा. आमच्या फ्रेंड तर काही म्हणतात ते आम्ही करत नाही. आमच्या अध्यक्षबाईजवळ फोन नाही, त्यानं सुनीले दिला बापा फोन. किती मस्त माहीत पोलिसीन बाई, सुनीले फोन दिला. आता योगा करायसाठी 3 वाजतापासून जागी राहतात, काहून तर फोन नाही.
मला फोन माझं नसते ना
<laughs> माहीत माहीत शिला म्हणते माय फोन नसते माझं.
माझं नसतेच.
<laughs> कुठे ठेवून देता?
माणूस घेते आणि बातम्या पाहत बसते.
हां, बातम्या पाहत बसते माणूस घेऊन, फोन कुठे आणि झोपणं कुठे. मग सकाळी काही जाग नाही, शिलावं शिलावं.
पाहतात.
हां.
फोन लगे लावून देतात चार्जिंग.
<laughs>
आणि चार्जिंग झाली, 30 तर झाली, 20 तर झाली, डबल घेतात.
असा प्रॉब्लेम आहे जिकडे तिकडे. मी एकटीच उरली बापा हातची. आता यूट्यूब काढायला ते याची मोठी काळजी. चला बापा, बाहेर गेलं थोडीशी चांगले व्हिडिओ येतील, व्हिडिओ काढू टाकू, जरा भेटीन काही. त्याच्यामुळे मी येतो बापा काळजीनं करतो. यांले फोन 4 वाजता जुम्मा गिम्मा करतो, पण ते जुम्माचे आम्ही व्हिडिओ टाकत नाही. आमच्या बाया कधी ड्रेस घाले राहतात, कधी साडी घालते कोणी, कधी गाऊनवर राहते. ते म्हणतात बाई त्याचे व्हिडिओ टाकत नको जा, आम्ही गाऊनवर राहतो. मग आता पोरी सोरी राहतात तर चांगलं नाही वाटत आपल्याला, आपलं काही असो, म्हणून मी त्याचे व्हिडिओ टाकत नाही. हे करतो ना सकाळी 4 वाजतापासून जुम्मा, पण त्याचे टाकत नाही, काहून की गाऊनवर राहतात, चांगलं नाही वाटत.
आता सकाळ सांगते रोज तर गाऊनवाल्या बाया असतात.
अ?
रोजच करता गाऊनवाल्या.
<laughs> नाही, या व्हिडिओत नाही व, याचा जुम्माचा व्हिडिओ नाही टाकत.
हे ते करायच्या वेळेस वळण्या गिळणे राहत नाहीत ना, चांगलं नाही वाटत. नाम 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 चालू राहत. काय करत असतील ते हातात हे घेऊन? हाव, कोण्या देवाचं?
मुसलमानात.
पण ते म्हणतात काय अल्लाह? हां, काही म्हणत असतील नाही ना? आज मस्त सुट्टी आहे, आराम घ्या आराम. ते तिकडे बसेल आमच्या काही सोबत दिसतात नाही, लई दुरात वाटते बापा. ते तिकडे आहेत, एकदम पोरी बसेल. ते म्हणतात रोजच तुम्ही फिरायला जाता, कुठे बसता, काय कुठं काय करता, आमच्या मांग मांग आल्याच बसले ते तिकडे जाऊन. लयच बा जाड्यात ना शिला काही काही बाया, आपण काहीच नाही ना, लय जाड्यात खरंच ना, लयच जाड्या हात बाया काही काही, आपण काहीच नाही आहे तरी त्याला वाटत नाही आपण बारीक व्हावं म्हणून. हो विश्वहित सारे तथागत हेची घ्या वरदान, असो कल्याण सर्वांचे तथागत हेची द्या वरदान. बघा स्वामी बघा येतात छोटासा, बघा कसा चालला तुरु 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 दिसते. पहा पहा बघ, तुर तुर चालला, दूर गेला. ठीक आहे बाबा, आमच्या पोलिशीन बाईला आज डबा करायचा आहे, त्यांची सून घरी नाही बाबा, लवकर जावं लागते, पोराचा डबा करायचा राहिला म्हणता. चला लवकर जाऊ. ठीक आहे बाबा, जय भीम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, सपोर्टची जास्त गरज आहे.